नमस्कार, मी मेधा दाते. आपल्या महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीची पूर्वप्राथमिक शाळेमध्ये गेली 22 वर्ष मी मुख्याध्यापक म्हणून काम करत आहे. आपल्या शाळेमधलं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे स्वतंत्र प्रशस्त इमारत आणि खेळण्यासाठी मुलांना सुरक्षित अंगण. आपल्या शाळेत 3 ते 5 वयोगटाची मुलं येतात. मुलांना अभ्यासाचं ओझं वाटू नये म्हणून आपण प्रकल्पांवर आधारित असं शिक्षण मुलांना देतो. तसंच प्रोजेक्टर, CD यांचाही वापर आपल्या शाळेत भरपूर केला जातो. सेमी इंग्लिश मुलांना प्ले ग्रुपपासूनच आपण घेतो. तसंच आपली शाळा पहिली बालवाडीपासून 12वीपर्यंतची आपली शाळा आहे. इथून पहिलीची पूर्वतयारी करण्यासाठी आपल्याकडे मोठ्या गटामध्ये विशेष प्रयत्न केले जातात. त्याबरोबरच पालकांना जागृती करण्यासाठी थोडंसं इंग्लिश माध्यम आणि मराठी माध्यम याच्यावरती थोडासा त्यांच्यामध्ये प्रश्न निर्माण होतो, यासाठी थोडंसं त्यांना जागृत करणं, प्रबोधन करण्यासाठी आपण पालक शाळा, आई-बाबा पालक मेळावा, आजी-आजोबा पालक मेळावा, नंतर आई-आजी पालक मेळावा असं करून त्यांच्या प्रबोधन त्यांच्यामध्ये आपण करायचा प्रयत्न करतो. तसंच मुलांमध्ये जी मुलं थोडीशी मागं असतात किंवा थोडीशी पुढे सभाधीटपणा त्यांना नसतो किंवा त्या पुढे न येऊन न बोलणारी असतात, अशांसाठी आपण वेगळं काउन्सिलिंग करून त्यांना खेळण्याचा प्रयत्न करतो. आता आपल्या शाळेमध्ये गेल्या वर्षीपासून NEPचा अभ्यासक्रम आपण आपल्या संस्थेने राबवला आहे. शिक्षण प्रबोधिनी म्हणून आपल्या शाळेची एक म्हणजे आपल्या सगळ्या प्ले ग्रुप बालवाडी शाळा आळंदची एक संस्था आहे. त्या संस्थेमधून आपल्या शाळेला शिक्षकांना, पालकांना आणि विद्यार्थ्यांना प्रबोधन केलं जातं. तर त्यानुसार आपण NEPचा अभ्यासक्रमही तयार केला आहे. मुलांना हसत खेळत शिक्षण देणं, मुलांना जास्तीत जास्त अनुभवातून शिक्षण देणं, त्यांना वेगवेगळ्या साधनांचा वापर करून त्यांना खेळायला हातात सतत देऊन त्याच्यातून त्यांनी त्यांचं त्यांचं ज्ञान मिळवणं यावरती आपण जास्त भर देतो. त्यानंतर आपण यावर्षी पासून क्रीडा स्पर्धा मुलांसाठी चालू केल्या आहेत. कारण कोरोनानंतर असं जाणवलं की मुलं हालचाल करत नाहीत, जागेवरनं उठत नाहीत किंवा त्यांच्यामध्ये थोडंसं शैथिल्य आलेलं आहे किंवा स्थूलपणा आलेला आहे. तर यासाठी आपण सतत खेळाची साधनं तयार करून खेळाचं नियोजन केलं आणि आमचा जो शाळेच्या इमारतीचा मोठा चौक आहे त्या चौकामध्ये ही मुलं खूप आनंदाने आणि खूप छान खेळतात. आपले खूप प्रशस्त वर्ग पण आहेत आणि वर्गामध्ये आपण मुलांना स्वतंत्र सगळी शैक्षणिक साधनं त्यांना दिली जातात. पाट्या, त्यांची पुस्तकं, ड्रॉइंगची पुस्तकं, खडू हे सगळं त्यांना स्वतंत्र साहित्य पुरवलं जातं. आपल्या चित्रभिंतीची शाळा असल्यामुळे मुलं या सगळ्याचा आनंद खूप घेतात. तसंच आनंद जत्रा हा पण एक दरवर्षी उपक्रम शाळेत घेतला जातो. त्यानुसार मुलांना खरेदी विक्रीची माहिती होते. तसंच सहल घेतली जाते. सहलीमध्येही त्यांना आपण वेगवेगळ्या पद्धतीतून बागेमध्ये नेणं, वेगवेगळ्या गोष्टींची माहिती देणं हे सगळं शिकवलं जातं. मुलांना अभ्यासाचं ओझं वाटू नये म्हणून त्यांना आपण प्रकल्प घेतो. ते प्रकल्प जे असतात ते त्यांचे सण समारंभ घेतो आपण. विविध सण समारंभांमधून त्यांना सभाधीटपणा येणं, त्यांनी ओळख सांगणं, माहिती सांगणं हे जास्त करून घेतो. कारण आत्ताच्या काळामध्ये असं आहे की मुलं ही स्वतःहून उभी राहून मला काहीतरी सांगायचं आहे असंही त्यांना सभाधीटपणा असतो. म्हणजे त्यांना त्याच्यातलं पुढे यायचं असतं. म्हणजे आता सध्या प्रेझेंटेशनचं जग असल्यामुळे श्लोक पाठांतर म्हणणं किंवा स्तोत्र पाठांतर म्हणणं याच्याही स्पर्धा आपल्या विविध त्यांच्याकडून घेतल्या जातात, शाळेतकडून घेतल्या जातात. आणि मुलांचं कुतूहल जागृत व्हावं यासाठी आपल्याकडे स्वतंत्र विज्ञान वर्ग पण आहे. मुलं विविध विज्ञानाचे प्रयोग तिथे करतात. म्हणजे फुगा चिकटवणं भिंतीला किंवा मेणबत्ती नाचा नाच असतो, तर तो सगळे प्रयोग मुलं स्वतःचे स्वतः करतात. तरंगणे बुडणे, नंतर लोहचुंबकाला वस्तू चिकटणे, या सगळ्या गोष्टी त्यांना तशा अज्ञात असतात, त्यांना गंमत वाटते त्याची, म्हणून जादूचे प्रयोग करणे याही गोष्टी मुलं सहज हसत खेळत करतात. तसेच पपेट शो, नंतर चित्ररूप गोष्टी मुलांना आपण सांगतो. चित्ररूप गोष्टीतूनही मुलांना खूप गोष्टी समजतात. आत्ताचं सध्या मोबाईलचं युग असल्यामुळे मुलं आमच्याकडे यावर्षी जास्त लक्ष देत नव्हती, म्हणजे चित्ररूप गोष्टींकडं बघणं किंवा याच्याकडे जास्त लक्ष देत नव्हती. पण मग त्यामुळे आम्ही CD प्रोजेक्टरचा वापर केला आणि मग CD प्रोजेक्टरवरून मुलांना फळांची माहिती, भाज्यांची माहिती, प्राणीपक्ष्यांची माहिती ही सगळी देण्यात आली. आणि मग हळूहळू एकेका मुलाला एकेका मुलांनी ती रोज माहिती सांगायची असं आम्ही राबवलं. दरवर्षी दर आठवड्याला आम्ही मुलांचा एक ह्याचा पहिला वर्ग घेतो की जिथे राष्ट्रगीत गाणं, मग म्हणजे गोष्टी म्हणणं, सांगणं, त्यांनी सभाधीटपणा घेऊन पुढे त्यांनी सगळ्या गोष्टी चालवणं. म्हणजे थोडक्यात की मुलांची एक बैठक असते दर आठवड्याला. ती शाळेचा ड्रेस नसता PTचा ड्रेस घालून मुलं येतात आणि ती माहिती मुलं सगळी सांगतात. शाळेविषयी, शाळा आपली 9:30 ते 12:30ची असते. 3-3.5 तासामध्ये मुलं भरपूर त्याचा एन्जॉय घेतात. तसंच स्नेहसंमेलनही असतं. स्नेहसंमेलनामध्ये विशेष आपली थीम असते प्रत्येकाची, म्हणजे रंग घेतला असेल आपण, पंचमहाभूतं घेतली असतील किंवा विविध आकारांचं घेतलं असेल किंवा गाणी गोष्टींवरनं घेतलं असेल, अशा विविध थीम घेऊन आपण मुलांचे नाच बसवतो आणि मुलंही त्याच्यामध्ये खूप छान प्रकारे सहभाग घेतात. गोष्ट सांगणे, तसंच बाहेरच्या ज्या किराड स्पर्धा असतात त्या स्पर्धेमध्येही मुलांना आपण उतरवतो. ज्ञानपीठची चित्रकला स्पर्धा असते, त्या स्पर्धेमध्येही मुलं भाग घेतात. अशा विविध स्तरांवरून 3 ते 5 वयोगटाचीच मुलं असल्यामुळे आपण त्यांना जास्त हे देऊ शकत नाही, कारण तेवढी त्यांची झेप मुलांची नसते, ती हळूहळू विकसित करत असतात.
पण मुळामध्ये एक महत्त्वाचा भाग असा आहे की जी मुलं मागे पडतात, जी बुजरी असतात, त्या मुलांना पुढे आणणं याविषयीचं काम आपल्याकडे आपण 2012 सालापासून सलग आत्ता 10 वर्ष करत आहोत. आणि सगळ्या स्तरावरून मुलं म्हणजे सगळ्याच मानसिक स्तरावरून मुलं पुढे यावीत, कारण आपल्याकडे सर्व स्तरांवरची मुलं येतात, त्यांना मानसिक शारीरिक आधार देणं, त्यांना सामाजिक आधार देणं, या सगळ्या गोष्टी काउन्सिलिंग करून मुलांचं केल्या जातात. आपल्या शाळेमध्ये पहिलं असं असतं की आपण आठवड्यानुसार नियोजन करतो मुलांचं. शाळेमध्ये मुख्य विषय भाषा, गणित, विज्ञान, ड्रॉइंग, हस्तव्यवसाय आणि बौद्धिक खेळ असे घेतले जातात. तर त्याच्यानुसार आठवड्याचं नियोजन केलं जातं आणि एक अर्धा तासाचा आपला खेळाचा तास असतो आणि संगीताचा तास असतो. संगीताच्या तासाला पण मुलांना सारेगमपासून म्हणजे 3 ते 5 वयोगटाची मुलं ही थोडक्यामध्ये कसं आहे की त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये गाणं शिकायचं आहे किंवा नृत्यामध्ये भाग घ्यायचा आहे, पण अजून त्यांची शारीरिक विकास झालेला नसतो इतका, त्यामुळे त्यांना त्याच्यासाठी फक्त तयार करणं म्हणजे सारेगम म्हणणं आणि गाण्याच्या स्वरामध्ये, तालामध्ये, आरोह अवरोहमध्ये त्यांना आणून देणं याची स्पेशल संगीताचा आपला तास असतो, स्पेशल संगीताचा वर्ग असतो, त्याच्यामध्येही आपण त्यांना ती तयारी करून घेतो. तसंच आता त्या मुलाला 7व्या वर्षी, मुलीला 7व्या वर्षी कथ्थकला घालायचं आहे, पण मूल 3 वर्षाचं असल्यापासूनच आपल्याला त्याच्यामधले गुण दिसतात की त्याला कथ्थक करायचं आहे, तर त्या दृष्टिकोनातूनही आपण त्यांना थोडी थोडी ट्रायल द्यायला सुरुवात करतो. फक्त आपण कथ्थकचे वर्ग घेत नाही. यावर्षी आपण संस्कृत हा विषयही मुलांना घेणार आहोत, कारण आत्ता मुलांचं पाठांतर आणि एक प्रकारचं संस्कारक्षम वातावरण हे वाढवण्यासाठी म्हणून आपण आत्ता मुलांकडून स्तोत्र पाठांतरही जास्त करून घेतो आहे. आणि संस्कृत विषय हा जो पुढच्या काळामध्ये उपयोगी पडतो आपल्याला जास्त, की त्याच्यामुळे उच्चार स्पष्ट होणं, स्मरणशक्ती वाढणं हे जे घडतं, तर त्याचे संस्कृतची थोडीशी तोंडी ओळख आणि त्यांनी स्पष्ट आवाजामध्ये बोलण्याची त्यांना सवय करणं, यासाठी या जूनपासून आम्ही संस्कृत विषय आत्ता घेणार आहोत. यावर्षी मुलांना वाढदिवस हा एक महत्त्वाचा भाग आहे. बड्डे म्हणलं की मुलांना काय वाटतं की रात्री यायचं आहे, केक कापायचा आहे, कुठल्या तरी हॉटेलमध्ये मोठी पार्टी ठेवायची आहे. हे आत्ता छोट्या मुलांमध्येही दिसून येतं की आई बाबा नसले तरी चालतील, पण मला इथे पार्टी हवी आहे. तर यावर्षी आम्ही पहिल्या जूनपासूनच असं सुरुवात केली की वैदिक पद्धतीने होम हवन करून मुलाला त्याचं वैदिक पद्धतीने त्याचे वाढदिवस साजरे करायचे. म्हणजे पालकांनाही बसवलेलं होतं, पालकांनाही बोलवून वाढदिवसाला त्यांना मुलांनाही बोलवून त्यांच्यावर होम हवन करून गायत्री मंत्र आणि मृत्युंजय मंत्र हे म्हणून त्यांच्यावर एक प्रकारचे सगळे संस्कार केले आणि मुलांनी खाली वाकून आईबाबांना नमस्कार करायचा ही शिकवण त्यांना दिली. आणि मग बड्डेचं सगळं हॅपी बड्डेही आम्ही म्हणलो आणि जे काय सुदिनम सुदिनम संस्कृतमधलं जे मुलांचं वाढदिवसाचं गाणं असतं तेही त्यांना म्हणून त्यांना तो एक प्रकारचा संस्कार आम्ही केला. असं दर महिन्याला सगळ्या मुलांचे, सगळ्या इयत्ता गटांमधल्या मुलांचे वाढदिवस एकत्र करून तसं प्रत्येक वेळेला वैदिक पद्धतीने आम्ही हे होमहवन करून मुलांचं वाढदिवस साजरे केले. परत घरी गेल्यावरही मुलांना हा संस्कार आम्ही शिकवला की तुम्ही घरी गेल्यावरती पण ओवाळून घ्यायचं आहे, औक्षण करायचं आहे आणि आईबाबांनी पण करायचं आहे. ही पद्धत आपली बाहेरची आहे, आपण इथलेच आहोत, त्यामुळे आपण इथे संस्कार करूनच आपण मुलावरती करायचे आहेत. जेव्हा गुरुकुल पद्धतीचं शिक्षण म्हणून NEP पद्धती जेव्हा म्हणजे चालू होणार आहे आता पुढच्या अजून 2 वर्षात, तर गुरुकुल पद्धतीमध्ये जसं संस्कार असतात मुलांवर की आता मला मुलाला जसं लहान बाळाला 8व्या महिन्यामध्ये आपण एक चव म्हणून त्याला पहिल्यांदा चाटण भरवतो, तशा प्रकारे मला आता अक्षरांचा हे द्यायचा आहे, त्याला संस्कार करायचा आहे. तर आपण जे पाणी सोडतो म्हणजे हवन करतो, तर ते पालकांना देऊन आता आपण ह्या मुलांना गुरुकुल पद्धतीने सगळं शिकवणार आहोत. यांना हे सगळे संस्कार करायचे आहेत की मुलांनी रोज सकाळी लवकर उठलं पाहिजे, रात्री लवकर झोपलं पाहिजे आणि लवकर उठून दात घासून स्वतःचं स्वतः सगळं आवरून त्यांनी आईबाबांना, घरातल्या मोठ्या माणसांना नमस्कार करायचा. कुठले सण समारंभ असतील त्याला मुलांनी आईबाबांना मदत करायची, खोटं बोलायचं नाही, खरं वागायचं, जिथली वस्तू जिथे आहे तिथे ठेवायची, कुठल्या दुकानामध्ये गेलायत, कुठल्या घरी गेलायत कोणाच्या, तर तिथल्या वस्तूंना हात लावायचा नाही, ओढाओढी करायची नाही, हट्ट करायचा नाही. अशा रोज वर्तन समस्या सुधारण्यासाठी आम्ही या गोष्टी करत होतो. पालकांनाही ह्या गोष्टी आधी पालकांनाही शिकवायला लागल्या आम्हाला मुळामध्ये, आणि मग आम्ही मुलांनाही शिकवल्या. पण मुळामध्ये असं आहे की मुलांना जर खूप लहान वयामध्ये संस्कार घातले तर पालकांपेक्षा पण मुलं जास्त लवकर डेव्हलप करतात. तर आम्हाला या वर्षभरामध्ये या गोष्टी खूप जाणवून आल्या की मुलांमध्ये थोडे थोडे संस्कार होतात. आणि जेव्हा मी जानेवारीमध्ये प्रत्यक्ष स्वतंत्र वर्गाची पालकसभा घेतली त्यावेळेला पालकसभेमध्ये पालकांनी ह्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या की आत्ता खरं सांगायचं तर संस्कार मुलांवर होण्याची खूप गरज आहे, कारण मुलं मोबाईलच्या ह्याच्यामध्ये अडकली जात आहेत, तीच मुलं थोडी थोडी पुढे मोठी होत आहेत आणि वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्या हातून घडत आहेत, तर त्या तशा घडू नयेत म्हणून हे संस्कार आपल्याला खूप गरजेचे आहेत. म्हणून संस्कारक्षम शाळा ही आपली सगळ्यात जास्त नावाजली जाते. कारण पालक आपल्याला असंच सांगतात की बाई, तुमच्या शाळेमध्ये महत्त्वाचे संस्कार होतात आणि मूल खरोखर म्हणजे आई बाई जे सांगतील ते सगळं मी करणार आहे, असं सगळं शिकवलं जातं. त्या दृष्टिकोनातूनच शिक्षक पण आपल्याकडे घेतले जातात. शिक्षण प्रबोधिनीतून त्यांनाही मार्गदर्शन केलं जातं. आणि अशा पद्धतीने आपली शाळा गेली आता जवळजवळ 45-46 वर्ष पूर्वप्राथमिक शाळा ही चालू आहे त्याच संस्काराप्रमाणे. तर अशा आमच्या बहुरंगी बहु शिक्षण देणाऱ्या सगळ्या म्हणजे सांस्कृतिक पण, संस्कारक्षम पण, नंतर सगळ्या सर्व सण समारंभाची ओळख होणं पण आणि मुलांचा अभ्यास, जेणेकरून मूल पुढच्या काळामध्ये तुम्हाला इंजिनियर बनवायचं आहे, डॉक्टर बनवायचं आहे, पण आधी पहिल्यांदा ते शिस्तबद्ध असणं, एका जागी स्थिर होऊन त्यांनी अभ्यासाचं वळण लावणं, ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या पहिल्या त्या 3 ते 5 वयोगटाचं त्यांना शिकवल्या जातात. त्याच आमच्या शाळेमध्ये पहिल्यांदा शिकवल्या जातात आणि ते असणं हे आपल्या शाळेमध्ये खूप गरजेचं आहे. तेव्हा अशा शाळेला तुम्ही भेट द्यायला जरूर या, शाळा बघा. त्यामुळे शाळेला जरूर भेट द्या, जरूर शाळेमध्ये बघायला या, अनुभव घ्या आणि शाळेमध्ये मराठी मीडियमचे प्रवेश जरूर घ्या, कारण त्याच्यामुळे संस्कारक्षम मुलगा मूल होण्यामध्ये मदत होईल. धन्यवाद.